बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं? बाबासाहेब साहेबांनी म्हटलं की at least six percent budget हे एज्युकेशन वरती खर्च झालं पाहिजे. आणि एवढ्या वर्षामध्ये शिक्षणावरती सहा टक्के खर्च कोणी केला तुम्हाला माहिती आहे? तो खर्च केला एकमेव माणसाने, त्यांचं नाव राजर्षी शाहू महाराज आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या नंतर या देशामध्ये कुठल्याही राजाने, सरकारने पाच टक्क्याच्या वर बजेट शिक्षणावरती खर्च केलेलं नाही. म्हणजे त्यांना माहिती आहे की तुमची आमची जी दुखरी बाजू आहे ती शिक्षण आहे. आम्ही जे प्रश्न विचारण्याची हिंमत करतो, आम्ही जी लढण्याची हिंमत करतो, आम्ही जी बोलण्याची हिंमत करतो, त्याचं कारण आमच्याकडे शिक्षण आहे. आणि मग यांचं शिक्षण उद्ध्वस्त करायचं म्हणजे याच्यानंतर या देशामध्ये यांना आंबेडकर जन्माला येऊच द्यायचं. म्हणजे जे आमच्या कुवत मधलं, अवकात मधलं शिक्षण आहे, जे आम्ही घेऊ शकतो सर्वसामान्य बहुजन समाजाची लोक, ती दर्जाहीन आहे. ज्या शिक्षणाचा काहीतरी दर्जा आहे, तो शिक्षण आम्ही घेऊ शकत नाही. कधी जा तुम्ही सेंट अँथोनीमध्ये जा, कधी तुम्ही त्या अग्रगामीमध्ये जा, त्या केजीची, एल केजीची, नर्सरीची त्याची फीस भर जरा बघा किती आहे. पंचवीस तीस हजार रुपये फक्त त्या शाळेत पोट्टे जातात आणि डब्बा खाऊन घरी येतात, त्याचे तीस हजार रुपये शुल्क आहे. आणि तिथे शिक्षणाचा एक दर्जा हे मान्य केलंच पाहिजे, पण त्याच्यासाठी प्रचंड पैसे लागतात, ते आपल्या लोकांकडे नाही. आणि म्हणून या देशातला सगळ्यात मोठा संघर्ष जर आहे आमचा, जर या व्यवस्थेसोबत असलाच पाहिजे, या सरकारांसोबत असलाच पाहिजे, तो हा असला पाहिजे की केजी टू पीजी हे पूर्ण शिक्षण सरकारने मोफत करायला पाहिजे. याच्याशिवाय आमचं काही उद्या होणार नाही. लोक आरक्षणाच्या नावाने बोंबा मारतात, पण सारखंच आरक्षण असून सुद्धा अजूनही अनेक समुदाय प्रवाहामध्ये आलेले नाही. आणि याचं चिंतन जेव्हा मी करतो तेव्हा मला त्याचं उत्तर बाबासाहेबांच्या संदेशामध्ये सापडतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि मग आम्हाला, मी बऱ्याचदा म्हणत असतो की या देशामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मी स्वतंत्र झालो, सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक झालो. आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये शिक्षणाची दारं या देशातल्या बहुजनांसाठी उघडली. ते फुल्यांनी उघडली, ती शाहू महाराजांनी उघडली, ती बाबासाहेबांनी उघडली, या देशाच्या संविधानाने उघडली. आणि तुम्ही बघा, या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच या देशातलं पहिलं चळवळीचं जे दशक आहे, आंदोलनाचं जे दशक आहे, की ज्या दशकामध्ये लोक या व्यवस्थेला, सरकारला प्रश्न उत्तर विचारण्यासाठी रस्त्यावर येत आहे, ते सत्तरचं दशक आहे. आता त्याचं काय कारण असावं? त्याचं कारण असं आहे की स्वातंत्र्यानंतर शिक्षणाचा प्रचार प्रसार व्हायला लागल्यानंतर या देशातली बहुजन समाजाची मुलं ती शाळेमध्ये जायला लागली.
मग ते पहिल्या वर्गाला गेली आणि साधारणतः सत्तरच्या दशकामध्ये ती ग्रॅज्युएट झाली. म्हणजे जी आमची लोक गावकुसाच्या बाहेर होती, जे शेतामध्ये रानामध्ये राबत होती, मजुरी करत होती, त्यांना शिक्षणाचा गंध नव्हता, ते शिकायला लागले, ते ग्रॅज्युएट झाले. ग्रॅज्युएट झाल्यानंतर, सुशिक्षित झाल्यानंतर त्यांना त्यांचे प्रश्न समजले. मग ती प्रश्नाची उत्तरे या व्यवस्थेला मागायला लागले. मग ही व्यवस्था, ही राजकीय व्यवस्था, ही सरकार त्याची उत्तरं देईनाशी झाली. आणि म्हणून या देशातला बहुजन समाज रस्त्यावर उतरला आणि या देशाच्या सरकारला, व्यवस्थेला प्रश्न विचारायला लागला की आमच्या हक्काचं काय, आमच्या आरक्षणाचं काय, आमच्या न्यायाचं काय. आणि जेव्हा ही सरकार उत्तर देईनाशी झाली त्यावेळेला ह्या देशातली लोक पेटून उठली. त्यांनी ह्या सरकारला खाली खेचण्याचं काम या देशातलं केलेलं आहे. मग आज आपण बघतो की अलीकडच्या काळामध्ये आमच्या देशाचं एकंदरीत जे काही चित्र आहे ते फार भयावह आहे, विदारक आहे. जाती जातीमध्ये माणसं विभागल्या गेली आहे, धर्माधर्माचे तंटे सुरू आहेत, मराठ्यांच्या विरोधात ओबीसींचा झगडा सुरू आहे, आदिवासींच्या विरोधामध्ये धनगर उभे आहे, पुन्हा अबकड आरक्षणामध्ये वर्गीकरण सुरूच आहे, त्याचा संघर्ष सुरू आहे, मराठा आणि दलित संघर्ष सुरू आहे. हे संघर्ष उभे होत काय आहेत आमच्याकडे? आणि हे संघर्ष करत असताना समाज म्हणून आम्हाला काय मिळतंय, या समाजाचा, या देशाचा घटक म्हणून आम्हाला काय मिळतंय आणि इथे आम्ही कुठे आहोत? म्हणजे सगळ्या जातीच्या लढाया, सगळ्या धर्माच्या लढाया, आर्टिफिशियल ही जी काही लढाई आहे तुमच्या समोर या व्यवस्थेने उभी केली आहे. त्याचं कारण असं आहे की आमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, आमच्या मूलभूत प्रश्नांवरती आम्ही बोलूच नाही, आम्ही आवाजच उचलू नाही. काल परवा ते एक नेता आला तर टकला तो उत्तर प्रदेशचा, काय नाव त्याचं, योगी, तो म्हणतात लोकांना बटेंगे काय कटेंगे तो बटेंगे. हा म्हणजे देशामध्ये प्रश्न बेरोजगारीचे आहे, देशामध्ये प्रश्न आरोग्याचे आहे, देशामध्ये प्रश्न शिक्षणाचे आहे, देशामध्ये प्रश्न आमच्या बहिणींच्या सुरक्षिततेचे आहे. आणि हा टकला येऊन म्हणतोय की बटेंगे तो कटेंगे. म्हणजे मला समजत नाही. आम्ही बहुजन समाजाची लोक, आम्ही शेतकरी लोक आहोत, आमच्याकडे उपजीविकेचे साधनं नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, तेल काढला आमचं सोयाबीनने ना पठ्ठेऊन म्हणतो बटेंगे तो कटेंगे. अरे बटेंगे तो कटेंगे नाही यार, आमची अवस्था आहे बचेंगे तो लढेंगे, याच्यावरती आमचं काय नाही. तू आम्हाला येऊन सांगतो बटेंगे तो कटेंगे. म्हणजे हे ध्रुवीकरण निर्माण करून, जातीचे आणि धर्माचे ध्रुवीकरण निर्माण करून तुमचे जे मूलभूत प्रश्न आहे ह्याच्यापासून यांना तुम्हाला लांब ठेवायचं आहे. मग आमचा प्रश्न कुठला? हा रोजगार वगैरे हे प्रश्न आहेत.
महिलांचा सुरक्षा हा सुद्धा प्रश्न आहे. पण या सगळ्यांच्या मागे आपण जेव्हा म्हणतो की पडद्याचा मागचा आमच्याला बघता आला पाहिजे. आपण म्हणतो बाबासाहेबांनी या देशातली राज्यघटना लिहिली. कशी लिहिली राज्यघटना? आपण फार सांगतो, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली सांगत असतो आपण. पण बाबासाहेब ती राज्यघटना का लिहू शकले? कारण बाबासाहेब शिकले, बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं आणि त्यासाठी खस्ता कोणाला खावं लागल्या? त्या खावं लागल्या महात्मा फुलेंना. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुलेंनी पहिली शाळा काढली आणि शिक्षणाची दारं उघडी करून दिली. राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाची दारं बहुजन समाजासाठी उघडी करून दिली. ब्राह्मण ब्युरोक्रेसीला नाकारलं शाहू महाराजांनी आणि त्यामधून बाबासाहेब शिकत गेले. आणि शिकल्यानंतर बाबासाहेबांना कळलं या देशामध्ये मोठा वर्ग जातीच्या आधारावरती त्याला जर जनावरासारखी वागणूक मिळत असेल तर माझं कर्तव्य मी त्याला बाहेर काढलं पाहिजे. पण कलाकार कधी कधी मला बाबासाहेबांचं आश्चर्य वाटतं, या काय ताकदीची माणसं आमच्याकडे जन्माला आली होती. एकदा बाबासाहेब अमेरिकेला शिकत असताना तिकडे फार थंडी पडते, आपल्याकडे फार साधारण थंडी असते. आणि मग तिकडचे लोक थंडी बिंडी पडली की ते काय करतात, एक पेग घेतात. म्हणजे आपल्या लोकांसारखे नाही की चार चार पाच पाच म्हणजे क्वार्टर पे क्वार्टर मग नालीत लोळा असे असे नाही करत ते, जरा थोडे स्टँडर्ड घेतात, थोडे अंगात गरमी निर्माण व्हावी, उष्णता निर्माण व्हावी म्हणून ते पेग घेतात, म्हणजे थोडी दारू पितात. नाही का बाबासाहेबांनी त्यांनी म्हटलं की मिस्टर आंबेडकर थोडीशी घ्या ना तुम्ही, पण फार थंडी आहे इकडे. त्यांना बाबासाहेबांनी उत्तर असं दिलं, कारण मी इथं कशासाठी आलो? मी इथे याच्यासाठी आलो की माझ्या देशामध्ये माझा जो समाज आहे त्याला माझ्या देशामध्ये किमान पाणी पिण्याचा अधिकार मिळावा म्हणून मी इथे आलो, मी दारू प्यायला आलेलो नाही. या ताकदीची माणसं आपल्याकडे निर्माण झाली आणि त्याचं माध्यम शिक्षण आहे, ज्याच्यावरती मी वारंवार आपल्याला केंद्रित करतो.